Let's play. Vikram Raut on bowling mark, right arm round the wicket, full toss चेंडू. पहिल्या चेंडूवरती झटका भेटतोय तो पट्टीवडगाव संघाला. कारभारीच्या स्वरूपात एक चांगला सुरुवात म्हणता येईल आडगाव संघासाठी. पहिल्या चेंडूवरती झटका, एक सुनीलचा सुंदर झेल लॉंगॉनच्या दिशेत आपल्याला पाहायला भेटला. तीन चेंडूमध्ये 2 विकेट्स. एक सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन ओम राऊत आडगाव संघासाठी. विक्रम राऊत, आपण शेवटच्या मॅच मध्ये पाहिले की आडगाव संघासाठी एक खूप सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन विक्रमकडून आपल्याला पाहायला भेटलं होतं. एक चांगला बॉलिंग अटॅक आहे आडगाव संघाकडे.
यावेळेस मात्र तिसरा झटका बसतोय का? यस, एक चांगला फलंदाज पहिल्या चेंडूवरती आपला विकेट गमावतोय, कारण आपण शेवटच्या मॅच मध्ये या दोघांची जोडी पाहिली होती. पण यावेळेस मात्र पहिल्या षटकामध्ये 3 झटके पाहायला भेटलेत. नाना येळवटकर मॅचचा आनंद घेताना, खूप मोठे क्रिकेट प्रेमी, ज्याच्या टँकरचं पाणी पंचकृषीत फेमस. नवीन फलंदाज ज्योतिबा मुंडे. ओम लवारे नॉन स्ट्रायकिंग एंडला फक्त प्रेक्षक बनवून मॅचचा आनंद घेतोय. आनंद तर घेत नाही, कारण त्याने पाहिले ते 3 झटके. विक्रम राऊत एक चांगला बॉलर आणि जातोय तो का चौथा झटका? येस, खूपच सुंदर कॅच, 10 आउट ऑफ 10. बाबा पठाणचा एक सुंदर झेल आपल्याला पाहायला भेटतोय लॉंग ऑफच्या दिशेत. बाबा पठाणचा हा दुसरा झेल. 0 पे 4. अब जरूरत है करने की पलटवार. हॅट्रिक, टाळ्या होऊन जाऊ द्या या गोलंदाजासाठी. हॅट्रिक पाहायला भेटते आपल्याला विक्रम राऊत यांच्याकडून. खूपच सुंदर गोलंदाजी, 5 चेंडूमध्ये 4 विकेट्स. काय गोलंदाजी करतोय विक्रम राऊत. या मॅच, या स्पर्धेमधला रेकॉर्ड, एकाच षटकामध्ये 4 विकेट्स. या स्पर्धेमध्ये आतापर्यंत आपण कधीच पाहिलं नव्हतं, मात्र यावेळेस एक षटक आणि 4 विकेट्स. विक्रम राऊतचा एक सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन.